Sri Swami Samarth. शुभ सकाळ सर्वांना. आज उपवासाचा तिसरा दिवस आहे, म्हणजेच श्रावण महिन्याचा. तर मी पूर्ण महिना उपवास धरलेला आहे, कारण की महिन्यामध्ये सगळे उपवासच येतात, मग एखादा दिवस जेवणाचा येतो. त्यामुळं मी म्हणलं कशाला एखादा दिवसच जेवण करायचं, चला एक टाइम जेवण करून उपवास करूया. कारण हा जे महिना असतो तर असं म्हणतात की श्रावण महिना त्यागाचा महिना असतो, त्यामुळं आपण त्याग करूया थोडंफार, आपल्या शरीराला पण चांगलं राहतं. त्यामुळं तसं मी फराळ वगैरे करत नाही, मिठाचं खातच नाही दिवसभर, फक्त फळ असेल तर फळ खाते. आणि सध्या तर एवढे मोठे केळं आणून ठेवले, दाखवते. हे बघा, सकाळीच केळं आणलेत आणि मला खायचे नाहीत केळं. मी म्हणलं केळं आणू नका, मी खाणार नाही, कारण श्रावण महिन्यामध्ये मी एक फळाचा त्याग केलेला आहे, केळं खाणार नाही पूर्ण अख्खा महिना, एक एक सुद्धा घास सुद्धा केळं खाणार नाही. त्यामुळं केळं आणू नका म्हणलं. डाळिंब आणा, ते नासपती वगैरे ते यायलेत ना, ते घेऊन या म्हणलं खायला उपवासला उपवासाला पपई वगैरे, पण केळ नका आणू. पण हे मुलगा जिमला चालाय ना, त्याच्यामुळं केळं आणले. चला जाऊ द्या त्यांना. रात्रीच ते म्हणले मला बटाट्याचा शिरा खायचा आहे, कर, खूप दिवस झाला. आणि खरंच मी तर खूप दिवस झालं केलं नाही, खूप म्हणलं तर खूप. आणि मी शिरा ना खूप छान करते. हे बघा, मी उकडून घेतलेत बटाटे, आम्ही दोघंच खाणार आहे. मी मग उपवासाला जमतो ना, त्यामुळं मला खायचं आहे ना, त्याच्यामुळं घेतलं. म्हणजे एवढे उकडलेत, घरी कोणी खात नाही एवढं हौशीनं, आम्ही आणि त्यांना खूप आवडते, मला पण थोडंसं आवडते. तर ते काका आले होते, त्यांना चहा केला.
चला तर मग कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि एक साईडला दूध ठेवलेलं आहे तापायला. पूजा वगैरे झालेली आहे. म्हणलं त्यांनी म्हणले होते रात्री की मला बटाट्याचा शिरा खायचा आहे. आणि बघा मी तुमच्या नादामध्ये बोलत बोलत काय केलं, गॅस अगोदरच लावलेला होता आणि परत लायटर घेऊन लावायला गेले. असंच होतं कधी कधी विसरून जातं. कोणाकोणासोबत असं होतं नक्की कमेंट करून सांगा. तर बघा मी काय केलं, बटाटे उकडून घेतले, सालं काढून घेतलेत आणि थंड पण झालेले आहेत. आमच्या जिम्मीला खूप आवडतात बटाटे, तर तिच्यासाठी अर्ध काढलेला आहे आणि मुलीसाठी अर्ध काढून ठेवलेला आहे. कारण मुलगी पण शिरा खात नाही आणि मुलगा पण खात नाही आणि मला उपवास आहे, त्यामुळं मी खाणार आहे थोडा आणि त्यांच्यासाठी केलेला आहे. त्यांना म्हणलं आता सकाळी नाश्त्याला बटाट्याचा शिराच खाऊन जा. तर म्हणलं आता बटाट्याचा शिरा तर करायचा आहे आणि तूपच संपलं, मग आता काय करूया आयडिया. तूप संपलं, मग आता जवळपास तर इथं भेटतही नाही आणि घरात साय आहे फ्रीजमध्ये ठेवलेली, थंड साय आहे, लगेचच्या लगेच आपल्याला तूपही करता येत नाही त्याचं. आता मग काय आयडिया करूया, चला जाऊ द्या. आहे तेवढ्या तुपामध्ये तर शिरा होत नाही, कारण बटाटा सुका असतो आणि ते चिटकतो कढईला. त्यामुळे आता बघूया काहीतरी आयडिया करूया. तर बघा मी शाळा काय केलेली आहे की त्या डब्यामध्ये बटाटा टाकलेला आहे आणि तूप सगळं पुसून घेत आहे. तरी पण कंट्रोल झालं नाही, कारण तूपच पुरलं नाही त्याला. मग आता जाऊ द्या म्हणलं, बटाटा तर उकडून घेतला आहे, मग आता काय करू, तसाच करते शिरा आणि काहीतरी आयडिया करते, नक्की पुढं पहा. अगोदर बघा बटाटा भाजून घेत आहे. जर तूप जर जास्त असेल तर असं चिटकल्या जात नाही. बघा मस्त असं कढई सोडून देते बटाट्याला.
पण आता मी याच्यामध्ये काहीतरी आयडिया करणार आहे. पण ह्याला नाही का भाजायला खूप वेळ लागतो. त्यांनी आता अगोदरच सांगितले मला की लाल लाल असा शिरा झाला पाहिजे तरच मी खाणार, नाही तर खाणार नाही. तर आता ह्याला बटाटा मी छान भाजून घेते. आता मी ह्याच्यामध्ये काय करणार आहे, दोन ते तीन चमचे साय टाकणार आहे. साय तर आपल्या फ्रीजला असते सगळ्यांच्यात. ज्यावेळेस आपल्या घरात तुपाची कमी असते ना तेव्हा ही आयडिया करायची आहे. तर साईमधूनच तूप निघतं, त्यामुळं मी तूप टाकले, सॉरी साईमधून हां सॉरी साईमधूनच तूप निघतं, त्यामुळं मी साय टाकलेली आहे दोन चमचे. तर बघा आता दोन चमचे साय टाकलेली आहे आणि खायला पण स्वादिष्ट लागतो हा शिरा, एकदम खवा टाकल्यासारखा, पेढा टाकल्यासारखा लागतो. आता सध्या तर असं झालेला आहे रंग, आणि त्यानंतर पहा तुम्ही कसा रंग होतो या. एकदम साईनं जेव्हा तूप सोडते ना तेव्हा बघा कसा होतोय ते. इतकं छान तूप सोडलेलं होतं ना, दोनच चमचे साय घातली होती आणि दुधाची साय असल्यामुळं कसं खवा टाकल्यासारखा पण शिरा होतो. आता छान पातळ झालेला आहे. आता ह्याला हलवून हलवून खूप वेळ हलवायचा आहे आणि खूप वेळ भाजून घ्यायचा आहे. प कोणतीही रेसिपी करायला इतका वेळ लागणार नाही, पण हा बटाट्याचा शिरा म्हणजे ना खूप वेळ लागतो करायला. तर बघा आता मी याला भाजून भाजून एकदम लाल करणार आहे आणि त्यानंतरच मग साखर घालणार आहे.
बघ जिमी आंघोळ करायली बघा, स्वतः हाताने करायला. कर कर जिमी, जिमीला स्वतः हाताने आंघोळ करायची बरं का. कशी कराय आंघोळ, कशी करायली, कर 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 कर, हाताने कर कर मग कर, हां करा आंघोळ करा, हां हां तसं स्वच्छ करा, दात पण घास. हा अरे बापरे बापरे बाप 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 बाप, येत असं दे. अरे बापरे इतकं झपाट्यानं. ए जिमी कर कर कर, कोणी काय करीत नाही, कोणी काय करीत नाही, कर कर आरामशीर कर, हो दे हो दे हो दे. बघाय हो रे बघायली, कर ना जिमे. ए संपलं पाणी, संपलं वाटतं. मी आंघोळ करायली हाताने, कसं चाललंय तिचं आंघोळ बघितलं का? लय पाण्यात खेळा वाटतंय. आणि त्यांनी सांगितले छान असा लाल लाल भाजला पाहिजे बघ म्हणे, लाल लाल शिरा कर म्हणले तर खातो, नाही तर खाणार नाही, सांगितले अगोदरच. मग ते बटाटा जे आहे ना थोडंसं भाजायला वेळ लागतं शिजायला, पण त्याला छान असा लाल लाल भाजू द्यायचा, खायला पण स्वादिष्ट लागते. नाहीतर आपण असं खाल्लं ना बटाटा खाल्ल्यासारखा लागते, बटाट्यात साखर मिक्स करून, त्यामुळे त्याला छान असं शिजू द्यायचं आहे. त्यानंतरच मग साखर टाकायची. आपल्याला आता साखर टाकायची नाही. हे बघा खाली चिटकायला तूप कमी होतं त्याच्यामुळे साय टाकली, पण येरी साय पण टाकली ना खूप छान लागते.
तर बघा मी भाजून भाजून इतका लाल केलेला आहे आणि अशा पद्धतीनंच लाल करायचा आहे. जेव्हा असा दाणेदार शिरा होतो ना तेव्हा समजायचं की आपला शिरा एकदम परफेक्ट झालेला आहे. कोणत्याही शिऱ्याला इतका वेळ लागत नाही, पण हा बटाटा भाजायला खूप वेळ लागतो आणि कढईला पण चिटकतो. आणि तूप छान असं सोडलेलं आहे कढईनं मस्त.
चला आता मी शिऱ्यामध्ये साखर टाकून घेते, जेवढी पाहिजे तितकी. एवढी साखर टाकून पण सपक झालेला होता, कारण बटाटा आहे, बटाट्याला साखर जास्त लागते. तर आपल्याला रताळ्याचा जरी शिरा करायचा असेल तर अशा पद्धतीने करू शकतात. आणि यामध्ये दूधसुद्धा टाकतात बरं का. साखर टाकल्याच्या नंतर पाच मिनटं आपल्याला फक्त शिजू द्यायचं आहे. आणि बघा साखरेचं पाणी सगळं आटलं, बाजूला तूप सोडलं की समजायचं झाला आपला शिरा. एकदम दाणेदार कलाकंद केल्यासारखा वाटतो का नाही, कलाकंद खाल्ल्यासारखी पण चव लागते आणि छान असा खवासारखं झालेला आहे, दाणेदार मस्त एकदम छान झालेला आहे. तुम्ही कोणत्याही उपवासाला खा, सोमवार ज्या उपवासाला तुम्ही मीठ खात नाहीत ना त्या उपवासाला जर हा प्लेट भरून वाटी भरून खाला ना दिवसभर भूक लागत नाही आणि एकदम पौष्टिकसुद्धा आहे. यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकता. आता हा शिरा जे आहे ना आपण नवरात्रामध्ये उपवासाला खाऊ शकतो, एकादशी, सोमवार, कोणत्याही उपवासाला. आपण प्रत्येक उपवासाला बटाटा वापरतोच ना, मग अशाच पद्धतीनं बटाट्याचा शिरा करून खायचा. एकदा माझ्या पद्धतीनं तुम्ही ही रेसिपी करून बघा.
चला झालाय शिरा, दाखवते मी तुम्हाला. हे बघा मस्त काढलं, ह्याच्यामध्ये छान झालं एकदम. असं ज्या वेळेस सुटसुटीत शिरा होतोय ना, असा मोकळा मोकळा, त्यावेळेसच आपल्याला साखर टाकायची आणि एकदम छान झालाय. त्यांनी म्हणलं तसं लाल लाल, त्यांना विचारलं झालाय का नाही तुमच्यासारखा शिरा, झालाय म्हणे एकदम परफेक्ट. म्हणलं खाला खायलाच चव कशी झाली, एकदम छान झालाय म्हणे मस्त. आता हे मला उपवास आहे, माझ्यासाठी ठेवलाय मी. साडेपाच ते एकच टाइम ठेवलाय. आता श्रावण महिन्याचे थोडेसे नियम आहेत की एक टाइम जेवायचं, एक टाइम मिठाचं खायचं. ज्यांना फराळ करायचं त्यांनी फराळ पण करू शकतात, पण आपल्याला जर नियम पाळत पाळणं होत असेल तर पाळायचे आहेत. तसे नियम आहेत त्याचे की ज्यावेळेस जेवायला बसलो त्यावेळेस उठायचं नाही, जे घ्या घ्यायचं आहे ते सोबतच घेऊन बसायचं आहे आणि जेवण झाल्याशिवाय हात धुतल्याशिवाय उठायचं नाही. परत एकच टाईम ठेवायचा आहे, आपण ज्या टाईमला जेवतो ना तोच टाईम ठेवायचा आहे जेवायचा. आणि त्याग करायचं काहीतरी, एखाद्या फळाचं एखाद्या अन्नाचं त्याग करायचं. तसं जितके होईल तितके नियम करायचे, नाही झाले तर द्यायचे नियम सोडून जसं आहे तसं रुटीन ठेवायचं. कसं आहे भोलेनाथ महादेवाचं कसं आहे, भोले बाबा आहेत, सगळ्यांनाच पावणारे आहेत, त्यामुळे तसं काही टेन्शन नाही. पण आपण जितकं केलं तितकं आपल्या शरीराला आपलं शरीराला पण चांगलं असतंय, मनाला पण चांगलं असतंय, डोक्याला पण चांगलं असतंय. चला हे बघ, चला शिरा खाऊन बघूया. मी पण आता फराळ करते म्हणजे.